एक जागा जिथे प्रत्येक मशीन नाही तर एक संधी आहे स्वतःला घडवण्याची. ही जागा म्हणजे छाजेड फिटनेस क्लब, राहुरी फॅक्टरीमधील सर्वात विश्वसनीय आणि हायटेक जिम. महिलांसाठी स्वतंत्र batches and trainers, hundred percent safe and positive environment. A सीसह पूर्ण सुविधा असलेली gym, hi-tech equipments, full body वर्कआउटसाठी योग्य. तर यायचं कुठं आहे? छाजेड fitness club, Taharabad road, Rahuri factory.
Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राहुरीच्या डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमन व व्हाईस चेअरमन पदासाठी उद्या गुरुवार दिनांक एकोणावीस जून रोजी निवड प्रक्रिया पार पडणार आहे. या दरम्यान चेअरमन पदासाठी राहुरीचे बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे किंवा त्यांचे सुपुत्र हर्ष तनपुरे यांची निवड ही निश्चित मानली जाते. दोघांपैकी एकाला चेअरमन पदाची संधी मिळणार आहे. मात्र दुसरीकडे व्हाईस चेअरमन पदासाठी नेमकी कोण व्हाईस चेअरमन पदाच्या खुर्चीवर बसणार हे मात्र उद्या गुरुवारी सकाळी अकरा वाजता समजणार आहे. डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्यासाठी एकतीस मे रोजी मतदान प्रक्रिया पार पडली, निकाल हा घोषित झाला आहे. यामध्ये जनसेवा मंडळाचे एकवीसच्या एकवीस संचालक हे निवडून आले आहेत. सभासदांनी जनसेवा मंडळावर मोठा विश्वास टाकून एकवीस संचालक पूर्णपणे निवडून दिले आहेत. या दरम्यान उद्या विवेकानंद नर्सिंग होमच्या सभागृहात चेअरमन व व्हाईस चेअरमन पदाची निवड प्रक्रिया सकाळी अकरा वाजता पार पडणार असून चेअरमन पदासाठी अरुण तनपुरे किंवा त्यांचे सुपुत्र हर्ष तनपुरे या दोघांपैकी एकाला संधी मिळणार आहे. मात्र दुसरीकडे व्हाईस चेअरमन पदासाठी कोण याचीच उत्सुकता अनेकांना लागली आहे. यामध्ये किसन जवरे, सुनील मोरे, ज्ञानेश्वर कोळसे, अशोक उरे, कृष्णा मुसमाडे, अरुण ढूस आदी नावे चर्चेत आहे. नेमकी कोणाला संधी मिळणार हे मात्र उद्या समजणार आहे. व्हाईस चेअरमन पदासाठी मोठी उत्सुकता लागलेली आहे. उद्याच्या निवडीच्या वेळी तनपुरे कारखान्याच्या तज्ज्ञ संचालकपदी प्रेरणा उद्योग समूहाचे अध्यक्ष तथा शिर्डी संस्थांचे माजी विश्वस्त सुरेश वाबळे यांची तज्ज्ञ संचालक म्हणून उद्या कदाचित निवड केली जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. एकंदरीत उद्या चेअरमन व्हाईस चेअरमनच्या निवडीबरोबरच तज्ज्ञ संचालक म्हणून सुरेश वाबळे यांची निवड केली जाऊ शकते. एकंदरीत राहुरी कारखानाची निवडणूक प्रक्रिया पार पडली आहे, निकालही लागलेला आहे आणि उद्या चेअरमन व्हाईस चेअरमन पदाची निवडही होते. मात्र शेतकरी, कामगार, सभासद यांना एकच अपेक्षा आहे की हा राहुरी कारखाना कधी सुरू होणार, या कारखान्याचा धुरळा कधी पेटणार, हाच प्रश्न सभासद कामगार यांच्या समोर आहे आणि मोठं आव्हान जनसेवा मंडळाला हा कारखाना सुरू करण्याचा असणार आहे.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.